राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अगदी साध्या सोप्या पद्धतीने कच्चा मसाला घरी कसा तयार करायचा व त्याचा उपयोग पाहणार आहोत. तर कच्चा मसाला म्हणजे फक्त मोजके पाच सहा साहित्य, त्याला अजिबात भाजत नाही, फक्त मिक्सरवर बारीक पूड करून आपण एका बरणीत भरून ठेवतो. याचा वापर मुगाच्या डाळीच्या खिचडीत, पुलाव, मसाले भात, कटाच्या आमटीत तर हा मसाला म्हणजे अफलातून लागतो. एखाद्या वेळेस घरात कुठला मसाला नसल्यास हा मसाला भाजीत वापरला तरी चालतो. हा मसाला वापरल्याने त्या पदार्थांचा स्वाद खूप वाढतो. चला तर अशा कच्च्या मसाल्याची रेसिपी पाहूया. टेस्टी चविष्ट कच्चा मसाला बनवण्यासाठी अर्धा वाटी धणे, पाव वाटी जिरे, दोन चमचे शहाजिरे, दहा ते बारा लवंगा, दालचिनीचे बोटभर लांबीचे दोन तीन तुकडे घेतले आहे. मी सगळं प्रमाण ह्या वाटीप्रमाणे घेतलेलं आहे. आपल्याला जर जास्त प्रमाणात बनवायचं असणार तर आपण वाटी थोडी मोठी घेऊ शकतात. हे सगळे जिन्नस निवडून पाच सहा तास कडक उन्हात ठेवले, त्यामुळे ते छान तापले गेले आहे, कडक झाले आहे. त्यामुळे या पदार्थांना न भाजता त्याची मिक्सरवर पूड करून घेऊ. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात एक एक करून सगळे पदार्थ घालून थोडंसं जाडसर फिरवून घेऊ. दालचिनी मी खलबत्त्यात कुटून घेतली आहे. आता हे मिक्सरमधून फिरवून घेऊ. तर हा मसाला मिक्सरमधून बारीक करून घेतला आहे. हा मसाला खूप बारीक नाही करायचा, थोडासा जाडसर ठेवायचा, त्याची चव चांगली लागते. तुम्हाला जर बारीक आवडत असेल तर पिठाच्या चाळणीने चाळून घेतला तरी चालेल. चाळल्यानंतर जे वरती जाडसर मसाल्याचं उरतं त्याला तुम्ही पुन्हा मिक्सरमधून फिरवून बारीक करू शकतात किंवा एखाद्या वेळेस वाटण करताना तुम्ही त्यामध्ये ते घालून वाटण केलं तरी चालेल. भाजीला खूप छान चव लागते. तर इथे आपला हा कच्चा मसाला बनून तयार आहे. तुम्ही हा मसाला बरणीत भरून स्टोअर करून ठेवू शकतात. बऱ्याच दिवस हा मसाला खराब होत नाही. रोजच्या आमटी भाज्यांकरता पाच जिन्नसचा साधा सोपा बेसिक मसाला सोयीस्कर असतो. कच्चा असल्याने तसा फ्लेवर छान टिकतो. ह्या मसाल्याला एक वेगळा स्वाद असतो. तर आहे ना अगदी साधा सोपा, नवशिक्यांसाठी तर एकदम सोपी रेसिपी आहे. तर तुम्ही नक्की यावेळेस असा प्रकारचा मसाला ट्राय करून बघा. आपल्याला रेसिपी कशी लागली मला अभिप्राय द्यायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.